नमस्कार, चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. आज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस. मुंबई येथील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. गेल्या तीन दिवसापासून रोज एक दिवसाची उपोषणासाठी मुदतवाढ देण्यात येत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारच्या शिष्टमंडळाने काल जरांगे पाटील यांची भेट घेतली, परंतु ती चर्चा पूर्णपणे निष्फळ ठरलेली आपल्याला पाहायला मिळाली आहे. सरकारकडून हालचालींना वेग आला असून आज पुन्हा अकरा वाजता मराठा आरक्षण समितीची बैठक पार पडणार आहे. आज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाचा तिसरा दिवस असून आरक्षण मिळेपर्यंत मागे हटणार नाही असा निर्धार जरांगे पाटील यांनी केला आहे. जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ मराठा आंदोलकांची गर्दी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळत आहे. आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी सरकारकडून खाऊगल्ल्या बंद करण्यात आल्या असल्यामुळे आंदोलकांना अन्न मिळाले नव्हते. त्यामुळे महाराष्ट्रभरातून अन्नधान्याचे टेम्पो आझाद मैदानावर दाखल झाल्याचे आपल्याला दिसत आहे. आपण पाहताय आझाद मैदानाच्या परिसरामध्ये अन्नधान्याचे टेम्पो भरून उभा आहेत. त्याचबरोबर पाणी बॉटल, केळी, फरसाण, भाकरी, चटणी इत्यादीचे टेम्पो भरून आंदोलकांच्या सेवेसाठी आझाद मैदानावर हजर आहेत. महाराष्ट्राच्या विविध भागातून अन्नधान्याचे टेम्पो आझाद मैदानावर दाखल झाल्याचे आपल्याला दिसत आहे. काही मराठा आंदोलकांनी बैलाच्या जोड्या देखील आंदोलनामध्ये आणल्याचे आपल्याला दिसत आहे. आपण पाहू शकता ह्या बैल जोड्या या मराठा बांधवांनी आणलेल्या आहेत. हाच तो शेतकरी आणि कुणबी मराठा आहे, आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही असा निर्धार या आंदोलकांनी केला आहे. अशा साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपल्या स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.